त्यावर ओव्या म्हणत होत्या का हे दळण दळताना?
ओव्याच म्हणत गेल्या. परी आता जाते कुठं आहे तर आता बी दळाल तर मी दोन पहिल्या दाणे दळलं तर मी गाणे सरणार, परी म्हणा गेलं तर येईनात. माईचा ग उपकार, माईचा ग उपकार, मजानच फेडवना, तुम्ही फेडा सरावना ए बाई, तुम्ही फेडा सरावना रे बंधू. माईचा ग उपकार, माईचा ग उपकार, लाग लाग माझ्या शिरी, लाग लाग माझ्या शिरी, आडवा घेऊन मांडीवरी, आडवा घेऊन मांडीवरी, केले मांडीचा पलंग, केले मांडीचा पलंग, तळ हाताचा चौरंग ए बाई, तळ हाताचा चौरंग ए बाई. सडका चार गावाचे सडका, मधी नांदते लाडका ए बाई, मधी नांदतो लाडका, पाची माझे ग बंधव, मधी नांदतो लाडका ग बाई. आम्ही चौघी बहिणी, आम्ही चौघी बहिणी, चार गावाचे पावण्याच, चार गावाचे पावण्या, मधी वाघाच्या दावण्या ए बाई, मधी वाघाच्या दावण्या ए बाई. पाची माझ्या बंधवाचे, पाची माझ्या बंधवाचे, मधी वाघाच्या दावण्या ग बाई. लिंगापूरच्या ग लेकी, लिंगापूरच्या ग लेकी, हे ग तलवारीच्या आण्या, हे ग तलवारीच्या आण्या, दुरुनी बोल शाण्या, दुरुनी बोल शाण्या, मित्र आशिलाच्या कन्या ग बाई, मित्र आशिलाच्या कन्या ग बाई. लिंगापूरच्या ग लेकी, लिंगापूरच्या ग लेकी, उंच आवाराच्या भीती, उंच आवाराच्या भीती, होईना वैऱ्याची छाती ए बाई, होईना वैऱ्याची छाती, उभा राहून बोलायाची, होईना वैऱ्याची छाती ग बाई. पुराच्या ग लेकी, माझी ग जात कुळ, माझी ग जात कुळ, कोण पुसते चावेटा, कोण पुसते चावेटा, नाही कुळीला रे बेटा रे. बंधुई वाई ग केले, तुला मागणारे काही बा, तुला मागणारे काही. 12 बैल 16 गाई, 12 बैल 16 गाई, वरी सोन्याची ती वही, वरी सोन्याची ती वही. मेन्याला चौघ भोई, मेन्याला चौघ भोई, तवा मनी नाही वाई ग बाई, तवा मनी नाही वाई ग बाई. आलं वाई ग केले तुला मागते ग थोडं थोडं, 100 सव्वाशाच घोड, 100 सव्वाशाच घोड, लेक देऊन पाया पडे बाई, लेक देऊन पाया पडे.